चलो, welcome to all. Ethics च्या या लेक्चर सिरीजमध्ये तुमच्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विषय जरी नवा असला तरी या विषयाचं सर्वात महत्वाचं वैशिष्ट्य म्हणजे काय, तर हा विषय माहितीपर नाही आहे, तर हा अंडरस्टँडिंग बेस आहे, हा एक फाउंडेशन सब्जेक्ट आहे. या कारणामुळे जर तुमची विषयाची समज बरोबर जर तयार झाली तर नक्कीच या विषयामध्ये तुम्ही एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस पर्यंत मार्क येऊ शकतात. किंबहुना जोपर्यंत थ्री डिजिट मार्क येत नाही तोपर्यंत फायनल लिस्टमध्ये नाव पण येऊ शकत नाही. जुन्या पॅटर्नमध्ये ऑब्जेक्टिव्हमध्ये कसा आपला पॉलिटी आणि एच आर डी होता, त्यात थ्री डिजिट पाहिजे, तसा नवीन पॅटर्नमध्ये हा Ethics सब्जेक्ट आहे. हे मी कशावरून सांगून राहिलो, तर तुम्ही जुना पॅटर्न जो आपल्या युपीएससीचा आहे त्या आधारावर तुम्ही बघून घ्या. ठीक आहे. तर आज आपण काय बघणार आहोत, तर ज्या कोर कन्सेप्ट आहे, आपण अशी व्हिडिओ लेक्चर घेत जाऊ, त्यामध्ये एक आहे Sympathy, ओके, एक आहे Sympathy, एक आहे Empathy आणि एक आहे Compassion. तीन मध्ये फरक काय असतो? ऍक्च्युली मराठीमध्ये ट्रान्सलेशन याचं सहानुभूती, समभानुभूती आणि करुणा असं होते. तुम्ही इंग्लिशमध्ये लक्षात ठेवा आणि आयोगानं जे विचारलं ते आपल्या आन्सरमध्ये येऊ द्या. ठीक आहे. पहिला शब्द आहे यामध्ये बघा, त्याला म्हणतात Sympathy, Empathy आणि Compassion. हा जो सब्जेक्ट आहे ना Ethics, जर मला एका वाक्यामध्ये विचारलं की what is the nature of this subject, तर मी त्याचं उत्तर देईल कन्सेप्ट, संकल्पना. म्हणजे तुम्हाला शब्दावली बरोबर समजल्या तर व्यवस्थितपणे उत्तर लिहायला सुरुवात होते, बरोबर नाही का? आणि म्हणून आपण ती लेक्चर सिरीज आता काय केली आहे, सुरू केली आहे. पहिला शब्द आहे Sympathy, दुसरा शब्द आहे ओके Empathy आणि तिसरा आहे Compassion. आता बघा तीन मध्ये फरक काय असतो पहिल्यांदा ते समजून घेऊ आणि त्यानंतर बघा याचा प्रश्न कसा आला, ओके, ते आपण नंतर घेऊ. ठीक आहे. आणि हे पण बघा चौदा तारखेला आपला सेमिनार आहे Ethics चा, जर पुण्यामध्ये उपलब्ध असाल तर नक्कीच हा सेमिनार काय करा, हा अटेंड करा. या विषयाची समज जगामध्ये नंबर एक तुमची तयार होऊन जाईल. चला विषयावर येऊ आपण. एक गोष्ट सांगतो हा, त्यामुळे तुम्हाला लवकर समजेल या तिन्ही कन्सेप्ट, बरोबर बघा. समजा समजा एक मिस्टर ए नावाचा व्यक्ती आहे, याला वाटल्यास असं घेऊ आपण. बघा, ए नावाचा एक विद्यार्थी आहे की जो मागच्या दहा वर्षापासनं एमपीएससी ची तयारी करतो, बरोबर. आणि या ए चा एक खास जिवलग मित्र म्हणजे बी आहे. तो पुण्यामध्ये आला, नवीन नवीन आहे, बरोबर, खास एकदम त्याला काय म्हणतात की खास मित्र आहे एकदम, त्याला काय म्हणतात की क्लोज फ्रेंड आहे. हा दहा वर्षापासून तयारी करतो एमपीएससी, बरोबर नाही का? आणि हा एकदम नवनिर्वाचित आहे जो एमपीएससी करायला आला. व्यवस्थितपणे समजून घ्या गोष्ट, बरोबर. आणि ते करायला आल्यानंतर आता बघा विषय काय झाला.
हा मिस्टर ए हा अकरावी परीक्षा नापास झाला, अकरावी परीक्षा फेल झाला. यानं अजूनपर्यंत एकही अटेम्प्ट नाही दिलाय बरं का, बरोबर. मिस्टर बी न पण हा एमपीएससी करतो. मिस्टर ए अकरांदा पुन्हा फेल झाला. दोघं जिगरी दोस्त आहे. साहजिक आहे, ए फेल झाल्यामुळे या बी ला दुःख होणार, दुःख होणार, परंतु लक्षात ठेवायचं त्या दुःखाच्या तीव्रता या मिस्टर बी ला जाणवणार नाही, कारण मिस्टर बी कधी फेल झालाच नाही एमपीएससी. पण आपला जवळचा मित्र असल्यामुळे नक्की मात्र ओके त्याला काय होईल, दुःख होईल. म्हणजे पहिली कन्सेप्ट आहे ज्याला म्हणतात Sympathy. Sympathy म्हणजे काय की ज्याच्यामध्ये ज्याच्यामध्ये व्यक्तीला दुःख होते, पण लक्षात ठेवायचं या दुःखाच्या वेदना या त्याला जाणवत नाही, या दुःखाची जी अनुभूती आहे ती अनुभूती तो करत नाही, त्याला म्हणतात Sympathy. पहिली कन्सेप्ट क्लिअर, बरोबर. Sympathy मध्ये काय, दुःख होते पण त्याची अनुभूती होत नाही, त्याचा अनुभव येत नाही. ठीक आहे, आता पुन्हा तेच उदाहरण घेऊ. आता दुसरं बघा, समजा आता अगेन मिस्टर ए आहे, हा मिस्टर बी आहे, दोघे मित्र आहेत. हा मिस्टर ए अकराव्यांदा नापास झाला आणि जो मिस्टर बी आहे हा माहितीये का, हा तिसऱ्यांदा नापास झाला, बरोबर. हा अकराव्यांदा आणि हा तिसऱ्यांदा, हे नवीन उदाहरण आहे, बरोबर. आता काय होईल, आपला मित्र नापास झाल्यामुळे मिस्टर बी ला दुःख तर होणार, पण सोबत लक्षात ठेवायचं नापास झाल्यामुळे त्या दुःखाची जाणीव किंवा त्याच्या वेदना सुद्धा या मिस्टर बी ला होणार, कारण तो पण तिसऱ्यांदा नापास झाला आहे ना. अकराव्यांदा नापास झाल्यामुळे ओके बी ची ए बद्दल काय असेल, सांत्वना असेल, बरोबर नाही का, रादर दॅन ए ची बी पेक्षा. त्यामुळे बी ला ए बद्दल अकराव्यांदा नापास झाल्यामुळे दुःख होत आहे आणि दुःखासोबत त्या नापासाचा काय अनुभव असते तो पण सुद्धा तो काय करत आहे, वेदना सहन करत आहे, त्यालाच म्हणतात काय रे पोरं हो, Empathy. Empathy मध्ये काय होते तर व्यक्तीला दुःख होते पण सोबत लक्षात ठेवायचं त्याच्या वेदना आणि त्याला त्याची अनुभूती होते. बघा ना, भावानुभूती येतं मराठीमध्ये लिहिलेलं आहे, त्याचा भाव त्याला होतो कारण तो पण तिसऱ्यांदा नापास झालेला आहे. Is that clear? दोन गोष्टी क्लिअर. आता बघा तिसरा शब्द आहे Compassion, म्हणजे करुणा, की जो ऍडमिनिस्ट्रेशन मधला कोर सब्जेक्ट मानण्यात येतो. Compassion म्हणजे काय, यामध्ये व्यक्तीला दुःख होते, सोबत लक्षात ठेवायचं त्याच्या त्याला वेदना सोबत त्याला त्याचा अनुभव सुद्धा येतो. दुःख पण होते, वेदना आणि अनुभव सुद्धा होतात, पण ते दुःख दूर करण्यासाठी तो ऍक्शन म्हणजे कृती करतो, त्या कृतीला म्हणतात Compassion.
बरोबर? काय म्हणतात? Compassion. म्हणजे तुमच्या अँसर रायटिंगमध्ये एक चांगला प्रशासकीय अधिकारी कोण असतो? ज्याच्याजवळ Empathy आणि Compassion असते. हे जर उत्तरामध्ये आलं तर एक्झामिनरला समजून जाते की भाऊला टर्मिनॉलॉजी व्यवस्थितपणे माहित आहे. Is that clear? एक अजून उदाहरण घेऊन जर मी तुम्हाला सांगतो म्हटलं, समजा एखादी भुकेला व्यक्ती जर आपल्याला दिसला, ओके, तर त्याला बघून दुःख होते, त्याला म्हणतात Sympathy. जर आपण एकेकाळी कधीतरी म्हणजे भुकमरीनं ग्रसित असू, बरोबर, आणि त्याला बघून आपल्याला दुःख पण होते आणि त्याची अनुभूती पण येते, त्याला Empathy म्हणतात. आणि त्यासाठी आपण जर काही प्रयत्न केले तर त्याला Compassion असे म्हणतात. Is that clear? त्यामुळे सब्जेक्टवर पकड जर पाहिजे असेल Ethics तर टर्मिनॉलॉजीवर पकड असणं गरजेची आहे. आणि याची पीडीएफ नोट्स खाली मी तुम्हाला पिन करून दिलेली आहे, डायरेक्ट तुम्ही डिस्क्रिप्टिव्ह ग्रुपवर जाऊन ते तुम्हाला उपलब्ध होऊन जाईल. कळला तीन मधला फरक? आता बघा यावरचा प्रश्न हा कसा येतो, हे याच्याबद्दल मी तुम्हाला आधीच सूचना दिलेली आहे. पेपर कसा असतो, बेसिक काय आहे, सगळे एबीसीडी आपण या एक दोन दिवस चौदा पासून बोलणार आहोत. ओके, चला ठीक आहे. आता प्रश्न बघा काय विचारला, What is mean by empathy? Okay, empathy, empathy म्हणजे काय? दुःख, सोबत लक्षात ठेवायचं वेदना म्हणजे अनुभव होत आहे, अँड Compassion. ओके, तुम्ही काय काय Empathy आणि Compassion यावरून काय समजता सांगतो दोन मिनिटं. How are they different from each other? ते दोघे एकमेकापासून वेगळे कसे आहे? हा पीवायक्यू आहे बरं का युपीएससीचा, ना तुम्ही म्हणाल मी घरून छापून आणला. Illustrate with example, एक्झाम्पलने इलुस्ट्रेट करा. दीडशे शब्दामध्ये लिहायचं आहे म्हणजे पंधरा ओळीमध्ये लिहायचं आहे, म्हणजे त्याचा अर्थ एकशे वीस शब्दामध्ये जरी तर दीडशे असेल तुम्हाला बारा ओळीमध्ये उत्तर उरकवायचं आहे. का बरं बारा ओळीमध्ये? कारण पूर्ण पेपर पण झाला पाहिजे ना, नाहीतर लिहित बसला एकशे साठ शब्द पेपर पूर्ण नाही झाला. ठीक आहे, इथपर्यंत चांगलं इंट्रोडक्शन द्या मस्त. ओके, डायरेक्ट इंट्रोडक्शन बेधडकच द्या की दुःखासोबत वेदना म्हणजे Empathy आणि यासोबत कृती म्हणजे Compassion म्हणजे करुणा. पहिल्याच ओळीमध्ये बेधडकपणे इंट्रोडक्शन मध्ये सांगून द्या एक्झामिनरला याचा अर्थ काय होते, बस. त्यानंतर Empathy म्हणजे काय ते इलुस्ट्रेट करा, त्याचं एक्झाम्पल देऊन द्या, सेम द्या. एखादी भुकेला व्यक्ती दिसला असता, ओके, स्वतःला पण त्याची काय होणे, जाणीव आणि वेदना होणे, त्याला Empathy म्हणतात. ओके, Compassion म्हणजे काय ते एका वाक्यात लिहून टाका, सेम उदाहरण द्या, त्यासाठी कृती करणे म्हणजे Compassion, बस. आणि केव्हाही Ethics आन्सर एंड करत असताना हे दोन्ही जे व्हॅल्यूज काय, हे जे टर्मिनॉलॉजी आहे याचा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह काय उपयोग आहे हे मात्र कन्क्लुजन मध्ये नक्की येऊ द्या, कारण या पेपरमध्ये एक हिडन शब्द आहे administrative ethics integrity and aptitude. मी तर नेहमी म्हणतो की तो ऍडमिनिस्ट्रेटिव्ह शब्द हा टाकणं गरजेचा होता. सगळे पीवायक्यू बघा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अँगलनच आहे, ठीक आहे. तर या तऱ्हेनं या गोष्टी आहे. आणि दुसरं, जेव्हा तुम्ही केस स्टडीज लिहिता ना त्यामध्ये या टर्मिनॉलॉजी तुम्हाला नक्कीच मदत करेल. चला ठीक आहे इथपर्यंत. तर हे झालं आपलं काय Sympathy, Empathy आणि करुणा. फरक कळला तीन मधला? दुःख होणे, दुःखासोबत वेदना होणे, दुःख वेदना आणि कृती करणे म्हणजे Compassion. सर्वात स्ट्रॉंगेस्ट कोणता आहे? Compassion. म्हणजे एखादी त्याला काय म्हणतात ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर हा काय Empathy सोबत काय असला पाहिजे? Compassion असला पाहिजे. तोच वेलफेअर स्टेटला चांगल्या तऱ्हेनं पुढे नेऊ शकतो. चला ठीक आहे, इथपर्यंत इथं आपण लेक्चर थांबू. चौदा तारखेला आपला सेमिनार आहे, त्याला जर पुण्यामध्ये असाल तर नक्कीच काय करा, उपलब्ध किंवा राहण्याचा प्रयत्न करा. किती वाजता? सव्वा पाच वाजता हा सगळा काय होईल, कार्यक्रम आपला सुरू होईल. ठीक आहे, चला लेक्चर समजलं का? प्रतिक्रिया मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. Thank you, thank you so much.